sindhudurgच्या आंबोलीमध्ये धबधबे हे खळाळून वाहायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे फेसाळून वाहणारे धबधबे, दाट धुके यामुळे पर्यटकांना निसर्गाचा मनमुराद आनंद लुटता येतोय. या ठिकाणी धबधब्यांवरती पर्यटकांची गर्दी देखील पाहायला मिळते. हे दृश्य आपण पाहतोय. sindhudurgमध्ये सध्या धबधबे प्रवाहित झालेले आहेत. मागील काही दिवसांपासून जोरदार पाऊस sindhudurgमध्ये कोसळतोय आणि त्यामुळे धबधबे प्रवाहित झालेले आहेत आणि या धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी ही sindhudurgमध्ये पाहायला मिळते. sindhudurgमध्ये सध्या धबधबे हे प्रवाहित झालेले आहेत. मागील काही दिवसांपासून कोकणामध्ये जोरदार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे धबधबे देखील प्रवाहित झालेले आहेत आणि या धबधब्यांचा आनंद घेण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक कोकणाकडे वळताना पाहायला मिळतात. sindhudurgमध्ये वर्षा पर्यटन आता सुरू झालेलं आहे. sindhudurgमधील प्रसिद्ध व्हानकोंड धबधबा प्रवाहित झालेला आहे. आंबोली धबधब्यावरती पर्यटकांची नेहमीच गर्दी असते, पण दुर्गम भागामध्ये असलेल्या देवगड तालुक्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या व्हानकोंड धबधबा हा आता प्रवाहित झाला असून पर्यटक या ठिकाणी धबधब्याचा आनंद लुटताना पाहायला मिळतात. दरम्यान या ठिकाणावरून आमचे प्रतिनिधी उमेश पुचडे यांनी आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
कोकणामध्ये वर्षा पर्यटनाला बहर येत आहे, पावसाळा सुरू आहे. जसा आंबोली धबधब्यामध्ये वर्षा पर्यटनासाठी मोठे गर्दी असते, तशाच पद्धतीने आपण sindhudurgaतील या देवगड तालुक्यामध्ये न्हावणकुंड जो धबधबा आहे तो देखील प्रवाहित झालेला आहे. दुर्गम भागातील हा जो धबधबा आहे आणि तशाच पद्धतीने आपण पाहतो आहोत की जे लहान मुलं असेल तर वयोवृद्धापर्यंत सर्व जे मंडळी आहेत या धबधब्याखाली आंघोळ करण्याचा आनंद लुटत आहे, धबधब्याचा मनमुराद आनंद घेत आहेत. आपण पाहतो आहोत की आता सध्या या ठिकाणी sindhudurg जिल्ह्यातील विविध तालुक्यामधून जरी नागरिक या धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी आले आहेत, तसेच कोल्हापूरवरून देखील काही जे पर्यटक आलेत हे देखील इथे आनंद लुटण्यासाठी आलेले आहेत. आणि अशाच पद्धतीने आता धबधबे प्रवाहित झाले आहे आणि त्यामुळे प्रत्येक जण या धबधब्याच्या खाली आंघोळ करण्याचा आनंद लुटताना आपल्याला इथे दिसत आहे. उमेश बुचडे, pudhari News, sindhudurg.